नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आहोत नगरपंचायत सडक अर्जुनी याच्या हद्दीतील ह्या तलावामध्ये. आपण बघू शकता की हे जे तलाव आहे, ह्या तलावाचे सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे आणि नगरपंचायतने इथं सौंदर्यीकरणाचे काम सुरू केलेले आहे. तुम्हाला सांगायचे आहे की विशेष सहाय्य योजनेअंतर्गत 5,25,44,335 रुपये या एवढ्या रुपयाचा निधी ह्या तलावाकरिता सौंदर्यीकरणाकरिता इथं मिळाला आहे आणि त्याच अनुषंगाने इथं हा सौंदर्यीकरणाचा काम सुरू आहे. पण आपण बघू शकता की इथं नगरपंचायतने कुठल्याही प्रकारचा इथं बोर्ड, कामाचा बोर्ड आहे, फलक आहे, तो लावलेला नाही. प्रकारे असेल, त्याच्यानंतर मध्ये हे कशा प्रकारे याचं नियोजन असेल, काय आराखडा आहे, कशा पद्धतीने इथं काय सुविधा असेल, असा कुठल्याही प्रकारचा फलक इथं लावण्यात आलेला नाही आहे. प्रश्न हा आहे की याची ड्रॉइंग वगैरे काय आहे, हे कुठल्याही प्रकारची माहिती इथं लावलेली नाही आहे. तर आपण बघू शकता की हा जो तलाव आहे, हा जो तलाव आहे, हा तलाव जो आहे इथं मच्छी मार संघटनेमार्फत इथं मच्छी रोपवल्या जाते. त्याचप्रमाणे इथं जे आहे तर हा तलाव म्हणजे प्राप्त माहितीनुसार कुठेतरी हा तहसील कार्यालयाच्या हद्दीमध्ये आहे. तर तहसीलदारांची NOC वगैरे नगरपंचायतने घेतली आहे काय, म्हणजे हा सुद्धा एक प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये आहे. बघू शकता की आता मागच्या काही वृत्तपत्रामध्ये बातमी प्रकाशित झाली होती की काही कंत्राटदार किंवा इंजिनियर किंवा इथले जे नगर जे अध्यक्ष आहेत त्यांनी आपली मनमानी करून ह्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि अतिशीघ्र कामाला प्रस्ताव मंजुरी दिली होती, अशी काही बातमी एका प्रसिद्ध वृत्तपत्रामध्ये लागली होती. आणि आपण बघू शकता की हा जो काम आहे, हा काम साकोलीतील एका रामदेव ह्या ज्या कंस्ट्रक्शन जे काम करते कंपनी प्रायव्हेट जे असेल तर तिला काय हा काम दिलेला आहे असं म्हटलं जाते. पण अशा कुठल्याही प्रकारचा फलक ह्या जागी दिला नाही. अगर ते कंपनी अगर काम करत आहे तर मग त्या कंपनीचे इथं कोणीतरी इंजिनियर पाहिजे इथं स्पॉटवर किंवा कशा प्रकारे काम सुरू आहे. तर आपण बघू शकता इथं कुठल्याही प्रकारचा इंजिनियर नाही आहे, इथं कोणीच नाही आहे आणि इथं काही ते महिला आहेत ते काम करत आहेत आणि नागरिकांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण झालेले आहेत. इथं नगरपंचायत सडक अर्जुनीला तलाव सौंदर्यीकरण करण्यासाठी जे 5,25,44,335 रुपयाची जी निधी मिळाली आहे, ही निधी बिनव्याजी आहे असे म्हटले जाते आणि हे निधी 50 वर्षाच्या पर्यंत नगरपंचायतला हे वापस करायचे आहे. तर नगरपंचायतली एवढी आवक आहे काय आणि ते कुठल्या प्रकारे ही निधी हे वापस करणार आहे, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. कारण की नगरपंचायतमध्ये एवढे टॅक्सेस नाही आहेत किंवा एवढी इन्कम नाही आहे नगरपंचायतला. तर वर्षाला 10 लाख रुपयेच्या जवळपास अंदाजे एवढी रक्कम त्यांना नगरपंचायतला वापस करणे आहे. तर नगरपंचायत कुठून हा पैसा म्हणजे वापस करणार? आणि किंवा 12 लाखाचा रोडाचं काम सुद्धा सुरू होतो, तर तिथं आपण बघतो की फलक लावल्या जाते, त्याचा म्हणजे गाजावाजा होतो, पण इथं 5 करोडच्या वरती रकमेचा इथं काम सुरू आहे आणि कुठल्याही प्रकारचा इथं नागरिकांना भनक सुद्धा नाही आहे आणि फलक सुद्धा नाही आहे. तर विविध प्रकारचे प्रश्न इथं निर्माण झालेले आहेत आणि आपण याबद्दल सविस्तर काय आहे आणि काय नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न आहे ते आपण इथले जे नगर अध्यक्ष आहेत किंवा मुख्याधिकारी आहेत, हा या प्रश्नाचे जे उत्तर आहेत नागरिकांच्या मनामध्ये आहेत, आमच्या मनामध्ये आहेत, त्या विविध प्रश्नाचे उत्तर आपण त्यांना विचारू. आणि काय होतं सडक अर्जुनी नगरपंचायतमध्ये, आणि आज आपण मुलाखत घेत आहोत नगरपंचायत सडक अर्जुनचे नगराध्यक्ष तेजरामजी मडावी यांची. सर नमस्कार. सर, आज आपली मुलाखत घेण्याचे मुख्य कारण हे आहे की नगरपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे सुरू आहेत आणि त्याचबरोबर तलाव सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे. तर तलाव सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे, तर त्याच्यामध्ये विविध प्रकारचे जे प्रश्नचिन्ह आहेत किंवा नागरिकांचे काही प्रश्न आहेत, तर त्यांचे काही प्रश्न म्हणजे आम्ही आपल्या मार्फत आपल्याला विचारणार आहोत. तर मागच्या काही दिवसामध्ये प्रख्यात न्यूजपेपरमध्ये एक बातमी प्रकाशित झाली होती की त्या बातमीच्या अनुषंगाने जो आहे तलावाचे जे बांधकाम सुरू आहे सौंदर्यीकरणाचे, ते कुठं तरी एक मनमर्जीप्रमाणेच सुरू आहे असे प्रकारे त्या बातमीचा एक उद्देश होत होता. तर प्रश्न हा आहे की सर, म्हणजे नगरपंचायत सडक अर्जुनीच्या मार्फत जो तलावाचे काम सुरू आहे सर, ते कोणत्या योजने अंतर्गत आणि किती रुपयाचे काम आहे?
आपण या सडक अर्जुनी नगरपंचायतच्या बद्दल किंवा नगराबद्दलची आपण जे विकास कामाबद्दलची माहिती मागितलेली आहे किंवा जे सुरू आहे त्याच्याबद्दल माहिती अशी आहे की नगरपंचायत सडक अर्जुनी यामध्ये अनेक प्रकारचे विकास कामं हे सुरू आहेत. आता नव्याने सुरू होत असलेला काम आपला म्हणजे सडक अर्जुनी नगरपंचायतमध्ये एक 8 एकरचा मोठा तळा आहे. त्या तळ्यामधील सौंदर्यीकरणाबाबत, तर सौंदर्यीकरणाबाबत म्हटलं तर ही जी योजना आहे ही योजना नगररचना कार्यालयाकडून आपल्याला ही प्रस्तावित केलेली योजना आहे. प्रस्तावित केल्याच्या नंतर त्यांच्याकडून आपल्याला 5.25चे आपल्याला निधी उपलब्ध झालेली आहे. झाली निविदा प्रक्रिया झाल्याच्या नंतर त्याचे वर्क ऑर्डर पण निघाले. वर्क ऑर्डर पण आपण संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिलेले आहेत. संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आपण दिलेले आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर म्हणजे रामदेव कन्स्ट्रक्शन साकोली यांना आपण ते ही निविदा गेलेली आहे.
सौंदर्यीकरणामध्ये काय काय सुविधा भेटणार आहेत?
किसन सौंदर्यीकरण म्हटलं तर त्याच्यामध्ये एक मोठी पाळ आहे 400 आणि एका दुसऱ्या बाजूला एक 600 मीटरची अशी पाळ आहे. त्याच्यावरती एक त्या सौंदर्यीकरणामध्ये जॉगिंग ट्रॅक येईल आणि कंपाऊंड वॉल आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन त्या तळ्यामध्ये नेहमी वर्षभर पाणी राहण्याकरता पाण्याच्या एवा पाहिजे किंवा पाणी कुठून येतो याच्याकरता दोन एक शिडीवरची अरेंजमेंट केलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गार्डनिंग आहे, गार्डनिंग आणि त्याच्यानंतर पार्किंग शेड आहे आणि सीडी वर्क्स आहेत दोन. आणि त्याच्यानंतर वेस्टवेअरला ते व्यवस्थित तयार करायचे आहे. वेस्टवेअरच्या नंतर त्याच्यामध्ये वेस्टवेअर आणि तुमच्या हां इत्यादी कामे सगळे त्याच्यामध्ये आपण घेतलेली आहेत. तर हे पूर्ण त्याच्यानंतर एंट्रन्स गेट आहे. एंट्रन्स गेटच्या नंतर त्याच्या बाजूला एक वॉचमॅन कॅबिन आहे. वॉचमॅन कॅबिनही ठेवल्याच्या नंतर त्या ठिकाणी बाकीच्या इकडे वरच्या बाजूला जिथं आपली जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी एक छोटासा ते आपण हरण वगैरे टाकून त्यांना व्यवस्थित तयार करून गार्डनिंग बेंचेस लावून तिथे एक आपल्या म्हाताऱ्या लोकांकरता त्याला आपल्याला हे म्हणता येईल की त्यांना फिरण्याकरता, बसण्याकरता, उठण्या विडुंगना, म्हाताऱ्या लोकांकरता एक विडुंगना आपला तयार होईल. ज्या बोटिंगची व्यवस्था केलेली आहे आणि बोटिंगची व्यवस्था म्हणजे बोटिंग नाही त्यांच्याकडून, पण बोटिंगची व्यवस्था आहे. बोटिंग हा जो भाग आहे हा नंतर आपल्या याच्यामध्ये करता येईल. अशा पद्धतीच्या अनेक सुविधा त्याच्यामध्ये आपण केलेल्या आहेत.
सर, एखादा जेव्हा बांधकाम होते त्यावेळेस त्या बांधकामाची सर्व माहिती एक माहिती फलक असते, ते विभागामार्फत दर्शनी भागावर लावलेला असतो. पण तिथं आम्ही स्पॉटवर गेलो असता तिथं कुठल्याही प्रकारचा कामाबद्दल माहिती, त्या किती रुपयाची निधी आहे किंवा ठेकेदार कोण आहे, त्याचं नाव, किती वर्षाचा कालावधी, काम सुरू होण्यापासून असं कुठलाही माहिती फलक, त्याचे जे ड्रॉइंग वगैरे आहे, ते जे बी संबंधित माहिती जे नागरिकांना म्हणजे व्हायला पाहिजे होती, हे कशा पद्धतीचे सौंदर्यीकरण येणार आहे, अशी कुठलीही माहिती तिथं या तलाव सौंदर्यीकरणच्या परिसरामध्ये लावण्यात आलेली नाही. त्याबद्दल काय सांगाल?
हां, ते असं झालं आहे की आपण हे पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर, ही प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर जेव्हा कॉन्ट्रॅक्टर लोकांनी जे काम सुरू केलेले आहे आणि काम सुरू केले त्यावेळेस आम्ही तिथं गेलो तर ह्या सगळ्या गोष्टी नव्हते, परंतु त्यांच्या एस्टिमेटप्रमाणे आपल्याला कामामध्ये उणीवा दिसून आल्यामुळे ते आपण तात्पुरता स्वरूपामध्ये ते कामं बंद केलं. बंद केल्याच्या नंतर आपण ते त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे म्हणजे नगर रचनाकार आणि आयुक्ताकडे आपण त्यांची कंप्लेंट वगैरे केली किंवा आपल्याला हे पाहिजे का या पद्धतीने पाहिजे म्हणून. तर या पिरियडमध्ये ते बंद केल्यामुळे त्याच्यामध्ये ते फलक लावण्यात नाही आला, ते चुकले आहे कॉन्ट्रॅक्टर, पण आम्ही त्यांना हे दिलेले आहे. ह्या सगळ्या गोष्टीला किमान जवळजवळ 8 ते 10 दिवस लागलेले आहेत. त्या 8-10 दिवसामध्ये 8 ते 10 दिवसानंतर यांनी आत्ता लगेच एक दिवसा अगोदर तिथं कामं सुरू केलेले आहेत. त्याच्यावरती त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की सगळ्यात अगोदर आपल्याला इथं माहिती फलक पाहिजे आहे, कॉन्ट्रॅक्टरचे नाव पाहिजे, प्रभागाचे नाव पाहिजे आहे, त्याच्यानंतर किती रुपयाची निधी आहे ते पाहिजे, याचा उपयोग काय आहे, किती वर्षात, हा एका वर्ष कालावधीत पूर्ण करायचं काम आहे. हा माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला सांगतोय की एका वर्षावरतीमध्ये काम करायचं आहे. पण आता लगेच मला वाटते तुम्हाला आपण आज बाईट घेत आहे त्याच्या याच्यानं तुम्ही जर सायंकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तो फलक वगैरे त्या ठिकाणी लागून जाईल. त्याच्याबद्दल सगळे नागरिकांना याच्या संपूर्ण या योजनेची कुठल्या योजनेतून आहे, कुठल्या याच्यातून फंडातून आहे, किती निधी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या त्या फलकावर मिळतील.
सर, म्हणजे जो सौंदर्यीकरणाचा जो निधी मिळाला तो म्हणजे किती रुपयाचा निधी आहे, काय आकडा आहे त्याचा?
हां, सौंदर्यीकरणचा निधी आपल्याला नगर रचनाकार विभाग कार्यालयातर्फे आपल्याला 5.25च्या मिळालेला आहे. तो निधी मिळाल्याच्या नंतर आपल्याकडे आपण त्याच्या ब्युटिफिकेशन सौंदर्यीकरणाकरता 2ची आपण निधी मागितली होती. 2 करोडची निधी मागितल्यानंतर आपल्याला 5.25 मिळाली होती. पण आम्हाला तो प्रश्न पडल्याच्या नंतर आम्हाला तो काही असं वाटलं की चुकीने झाली की काय, म्हणून आपण पुन्हा संचालक मंडळाशी आपण याच्या संबंधामध्ये चर्चा केली. तर चर्चाअंती त्यांना आपल्याला हे माहिती झालं की बाबा बाकीच्या लोकांनी हे सगळे निधी मिळाले आहे, पण तुम्हाला 2च्या ठिकाणी ते 5 मिळालेली आहे, आपण त्या वापरा आणि ती निधी आम्हाला बिनव्याजी पैशा बिन व्याजानं मिळालेली आहे आणि ती आम्हाला 50 वर्षानंतर ते रिफंड करायची आहे. त्याची व्यवस्था ही नगरपंचायत अगोदर करून ठेवेल, नाही अशातला भाग नाही आहे. त्याची व्यवस्था करून ठेवली याच्या भुर्दंड लोकांवरती किंवा नगरपंचायतमध्ये एवढा काही जास्त पडणार नाही. त्याची व्यवस्था करू म्हणजे त्याच्याच माध्यमातून आपल्याला ते रिफंड करता येईल.
सर, म्हणजे माहितीप्रमाणे 5,25,44,000 रुपये ही आपल्याला तलाव सौंदर्यीकरणासाठी निधी मिळाली आहे आणि नगरपंचायतला ती महिन्याचे 90,666 रुपये म्हणजेच वर्षाचे 10,88,000 रुपये आपल्याला हे भरायचे आहे. तर हा जो निधी नगरपंचायत मार्फत आपण तिथं वापस करणार आहात, तर म्हणजे नगरपंचायतला तेवढी आवक आहे काय, किंवा म्हणजे कुठल्या निधीतून किंवा आपण आपल्याकडे काय प्लॅनिंग आहे की ती निधी वापस करण्यासाठी?
तर आपल्याला 5.25ची निधी मिळालेली आहे. 5.25च्या निधीमध्ये अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये सौंदर्यीकरणामध्ये कामं आहेत, पण ॲक्च्युअल आपल्याकडे तेवढी ऑनस्पॉट तिथं आपल्याकडे नगरपंचायतची जागा उपलब्ध नाही. त्याच्यामुळून मला आता असं वाटते आहे किंवा चर्चेच्या अंती आम्हाला जॉईंट डायरेक्टरशी चर्चा केली तर त्या अंती असं वाटतं आहे की 2.5 ते 3 करोडपर्यंतची निधी त्या ठिकाणी खर्च होईल आणि ती खर्च झाल्याच्या नंतर ते बाकीची गोष्ट ती सेव्हिंग होईल आणि सेव्हिंग झाल्याच्या नंतर ती निधी किंवा तो काम आपल्या दुसऱ्या ठिकाणी ब्युटिफिकेशनच्या काम आपल्याला खर्च करता येत नाही. याच्याकरता आम्हाला पुन्हा नगर रचना कार्यालयाची किती सेव्हिंग होत आहे त्याच्याबद्दल ती चर्चा करायला लागेल आणि चर्चा केल्याच्या नंतर जे ते निधी आपल्याला त्या ठिकाणी दुसरं काम त्याच ठिकाणी जर ते उपलब्ध करून देतात तर ते खर्च करता येईल किंवा अन्य ठिकाणी किंवा जे झालेली आहे तेवढेच कामं राहील आणि सेव्हिंगचे असलेले ते नंतरचा भाग आहे की त्यांची मंजुरी वगैरे मिळाल्याच्या नंतर आपण त्याला का करू. आणि हा जो रिफंड करायचा जो आपल्याला आहे हा बिनव्याजी पैसा आपल्याकडे आलेला आहे आणि या रिफंड करण्याची व्यवस्था म्हणजे नगरपंचायत याची एक व्यवस्था करून ठेवी की आपल्याला काही पैसा काही आपल्याला फिक्समध्ये वगैरे टाकता येईल आणि त्यांच्या व्याजातूनच आपल्याला बरेच दिवसपर्यंत त्याच्या व्याज मिळत राहील आणि त्या व्याजातूनच आपल्याला ते पैसे रिफंड करता येईल असा नियोजन नगरपंचायत करून ठेवणार.
अच्छा सर, दुसरा प्रश्न असा आहे की म्हणजे जसा आपलं म्हणणं असं की जेवढे पैसे मिळाले तेवढे पैसे खर्च न होता म्हणजे जागा अपुरी असल्यामुळे कमी पैसे लागणार आहेत, कमी पैशाचा वापर होणार आहे आणि बाकीचे पैसे आपण फिक्स करणार आहोत. पण सर आता जसे आता तुम्ही म्हणता का वाचलेले पैसे आपण ते फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवू आणि त्याचे जे व्याज येईल आणि ते व्याजानुसार आपण ते नगरपंचायत अशी व्यवस्था करेल. पण जसं आपली बाडी ही 2 वर्षाकरिता आहे, मग भविष्यामध्ये 50 वर्षाकरिता मग जी समोरची बाडी जे बसणार आहे किंवा भविष्यामध्ये जे बी सत्ता बसेल तर त्या म्हणजे ते हा प्रश्न निर्माण करतील निश्चितच की म्हणजे हा जो पैसा यांनी जो दिला आहे म्हणजे इथं आम्हाला भरायच्या व्याजासाठी हा कुठेतरी कमी पडत आहे, तर त्याच्यासाठी म्हणजे त्यांच्यासाठी अशी तुम्ही काय स्पेशल व्यवस्था केली का मग?
नाही, असं काही होणार नाही. नगरपंचायतमध्ये आपण इथं बसलेले आहोत, नगरातील विकास कामाकरता बसलेले आहे, चांगले कामं झाले पाहिजे त्याच्याकरता बसलेले आहे. नगरपंचायत नुकसान नाही झाले पाहिजे आणि नगरपंचायत सोबत सोबत नगरपंचायतच्या भुर्दंड हा नागरिकांवर पडल्या नाही पाहिजे किंवा इतर येणारे हे एक बॉडी आहे, लोकल बॉडी आहे, इथं आपण बसतो आहे, या ठिकाणी एक हे 2.5 वर्ष 5 वर्षाकरता ही कालावधी असते, याच्यानंतर वेगळी वेगळी असते, पण फाईल याच ठिकाणी असतात. पण अशी व्यवस्था केल्या जाईल का ज्याच्यामधून हा कोणावरही भुर्दंड किंवा येणाऱ्या बॉडीवरती याच्यावरती कोणती शंका कुशंका उत्पन्न होणार नाही किंवा त्यांना प्रश्न पडणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था आपण नगरपंचायत मार्फत सगळे सर्वसंमतीने आम्ही जनरल सभेमध्ये ठरवून याबद्दलची व्यवस्था करू. का आम्हाला कुठून फिक्स करायचं आहे काय त्या निधीमधून तर आम्ही नाही करू शकत, त्यांच्या मिळालेल्या निधीमधून ते कामाची सेव्हिंग आहे, ते कामाची सेव्हिंग म्हणजे ते नगर रचनाकारला परत जाणारी सेव्हिंग आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. पण आम्हाला रिफंड करायचे आहेत हे, तर रिफंड करण्याकरता आम्हाला कुठल्या ना कुठल्या याच्यामधून माध्यमातून आपण ती व्यवस्था आपल्याला करून ठेवता येईल. या पद्धतीची आम्ही चर्चासत्र केल्याच्या नंतर त्यामुळे ते त्या पद्धतीने आम्ही नियोजित करू. तर त्याच्या भुर्दंड हा येणाऱ्या कुठल्याही नवीन निवडणुकीनंतर येणाऱ्या नवीन बॉडीमध्ये किंवा नगरातील राहणाऱ्या कुठल्याही नागरिकांवरती याचा भुर्दंड पडणार नाही किंवा शंकेची गोष्ट निर्माण होणार नाही.
सर म्हणजे हा जो तलाव आहे तो नगरपंचायतचा आहे की म्हणजे तहसील कार्यालयाच्या मार्फत आहे तो?
हा जो तळा आहे आपल्या याच्यामध्ये, हा तळा खूप जुना तळा आहे. आम्ही इथलं पण मूळचे सडक अर्जुनीचेच रहिवासी असल्यामुळे आमच्या जन्माच्या अगोदरच्या किती न किती पिढीपासून तो तळा आहे. हा तळा याच्या अगोदर इथं ग्रामपंचायत होता. 2015मध्ये आपल्या इथे नगरपंचायत उपलब्ध झालेली आहे. ग्रामपंचायत काळामध्येही तो तळाचा उपभोग ही ग्रामपंचायत करत होती. त्याच्या लिलाव पण मच्छीमार यांच्याकरता ते ग्रामपंचायत करत होती. आणि जिल्हा परिषद जो आहे ते या जिल्हा परिषद येणारे हे सगळी प्रॉपर्टी आहे आणि या जिल्हा परिषद येणाऱ्या प्रॉपर्टी आपल्या याच्यामधून जिल्हा परिषदने ही नगरपंचायत झाल्याच्या नंतर 2015मध्ये नगरपंचायतला हँडओव्हर केलेली आहे. त्याच्यामुळे तो आपल्याकडे आहे. पण त्या तळ्यामध्ये कुठलीही करस्पॉन्डिंग करत असताना, या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही या संबंधित विभागांची यांची NOC घेतो आहे आणि त्यांच्याशी चर्चा करतो आहे आणि त्या चर्चेच्या अंती हे सगळं ठरवूनच आपण काम करतो आहे त्याच्यामध्ये.
NOC वगैरे घेतात. सर, आणखी एक नागरिकांमध्ये चर्चेचा विषय आहे की म्हणजे जे इथले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्या कॉन्ट्रॅक्टरना यापूर्वी सुद्धा म्हणजे वर्क ऑर्डर दिलेले आहेत, पण ते बाकीचे वर्क ऑर्डर चे काम न पूर्ण करता ते म्हणजे तलावाचे कामासाठी सर्व कॉन्ट्रॅक्टर लागलेले आहेत. म्हणजे काय विषय याबद्दल? म्हणजे त्यांना हा काम म्हणजे त्वरित जलद करायचा आहे की काय आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही, आपल्याला हा जो काम आहे आपल्याला दिलेला यांच्या टाइम लिमिटमुळे, नगर रचनाकारच्या टाइम लिमिटमुळे एका वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे. काम मोठं आहे, एका वर्षात तो काम पूर्ण झाले पाहिजे. आणि याच्याकरता आम्ही जो कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे तो रामदेव कन्स्ट्रक्शन साकोलीला याने कन्स्ट्रक्शनवाल्याला केलेला आहे. त्याच्यामध्ये एकच व्यक्ती आहे. आता त्या रामदेव कन्स्ट्रक्शनवाल्याचे बरेच लोक असतील, बरेच त्यांचे कारागीर असतील किंवा लोक असतील काम करणारे, त्यांना ते लावून ठेवलेले आहेत. बरेच कॉन्ट्रॅक्टर इथं काम करत आहेत, हा शब्द मी बोलू शकत नाही. रामदेव कन्स्ट्रक्शन एकच कन्स्ट्रक्शनला आपण हा काम दिलेला आहे. त्या कन्स्ट्रक्शनचे जे व्यक्ती असतील ते लोक काम करत आहेत त्यामध्ये.
म्हणजे रामदेव कन्स्ट्रक्शन जी आहेत त्यांनी हा म्हणजे काम घेतलेलं आहे आणि त्यांना मग इथले जे लोकल जे आहेत कॉन्ट्रॅक्टर त्यांना ते काम दिलेलं आहे आणि ते हा काम करत आहे, असं इथून आपल्याला दिसून येत आहे.
नाही, असं नाही बोलता येईल आपल्याला. आपण रामदेव आपल्याला जे उणिवा वाटतील कामामध्ये किंवा जे हे होईल, आपण सगळी आपण त्या रामदेव कन्स्ट्रक्शन हा कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे आम्ही त्यांच्याशी चर्चेला करणार.
आपण रामदेव बाबालाच म्हणणार आहे.
पण जे इथं आता तात्पुरत्या स्वरूपामध्ये आता जे कामाला लागलेले आहेत त्या लोकांपर्यंत आमचे नगरसेवक, आमचे अध्यक्ष, आमचे उपाध्यक्ष किंवा इतर आमची नगरपंचायतील कर्मचारी वगैरे जाऊन जाऊन व्हिजिट देतात, पाहतात. त्याच्यामध्ये काही उणिवा भासल्याच्या नंतर जे ऑन स्पॉट जिथं जे लोक कामं करत आहेत त्या लोकांना आम्ही ते बोलू का हे असं नाही पाहिजे, तसं पाहिजे, हे असं आहे. त्यांनी ऐकलं तर ठीक आहे, आम्ही त्याच्याशी उजळ तक्रार करणार नाही. त्यांनी नाही ऐकलं तर आम्ही सगळी उजळ तक्रार किंवा आमची जी कंप्लेंट राहील ती रामदेव कन्स्ट्रक्शनला राहील.
सर, म्हणजे किती वेळा काम करताना तिथला जो कंत्राटदार किंवा इंजिनियर असतो हा तिथे स्पॉटवर राहणं आवश्यक आहे काम करताना, कारण की त्यांचं किती मटेरियल आहे, काय करायचं आहे. तर असे कित्येकदा आपण काम करताना त्यांचा जो ठेकेदार असतो, इंजिनियर असतो किंवा जो चौकशी त्याची करतो तो तिथं राहत नाही. आणि आता सुद्धा तिथे गेलं फक्त ते महिलाचीच म्हणजे तिथं काही महिला काम करताना होते ते. तर म्हणजे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आता आपण तिथं गेलेले आहे आणि हे सगळं बघितलेलं आहे आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला व्यक्तिशः तिथं आपल्याला जे उणिवा जाणवलं आहे किंवा जे दिसले आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवले आहे, याच्याबद्दल धन्यवाद आपल्याला. पण आमच्या इथे जे वर्किंगमध्ये जे आमचे जेई आहेत ते दररोज तिथं व्हिजिट देतात. आम्हालाही जशा जशा पद्धतीने आमच्या सन्माननीय नगरसेवकांना वेळ मिळतो किंवा अध्यक्ष उपाध्यक्ष त्या पद्धतीने आपण देतो आहे आणि आपण दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्हाला ताबडतोब ते जाऊन बघायला लागेल आणि आघात करता येईल आणि त्यांना सांगण्याला सूचना देता येईल आणि ताबडतोब तो काम व्यवस्थित लॉंग लाईफ चांगला टिकाऊ झाला पाहिजे याच्याकडे आमच्या लक्ष राहील आणि त्या पद्धतीने आम्ही तिथं काम करणाऱ्या लोकांना बोलू. अन्यथा त्या लोकांनी नाही ऐकले तर आम्ही सरळ ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्या व्यक्तीशी आम्ही कॉन्टॅक्ट करू.